राम राम मंडळींनो, आज आपण अशा आगळ्या वेगळ्या विभूतींच्या दर्शनाला जाणार आहोत. त्यांची तपश्चर्या म्हणजे गेल्या 50 वर्षापासून ते एकाच जागेवर बसून देवाचे नामस्मरण करून तपश्चर्या करत आहेत. असे संत म्हणजे श्री स्वामी आत्माराम महाराज यांच्या दर्शनासाठी आज आपण जाणार आहोत. हे तीर्थक्षेत्र आहे मांदळी या गावी. अहिल्यानगर करमाळा रोडवरती कर्जत तालुक्यामध्ये असलेले हे मांदळी गाव आहे. याच गावात लालगीर बुवा यांची समाधी आहे. ती संजीवन समाधी आहे. त्यांच्याच समाधी मंदिराजवळ आत्माराम महाराज गेल्या अनेक वर्षापासून देवाचे नामस्मरण करत तपश्चर्या करत आहेत. चला तर मग जाऊयात त्यांच्या दर्शनाला. मंदिराकडे जाण्यासाठी या कमानीमधून आतमध्ये जावे लागते. इथे बाराही महिने भक्तमंडळी मोठ्या उत्साहाने दर्शनासाठी येत असतात. त्यामुळे इथे प्रसादाचे व इतर दुकाने कायम गजबजलेली असतात. इथून आतमध्ये आलो की उजवीकडे लालगीर बुवा यांची समाधी मंदिर आहे. इथे आपण दर्शन घेऊयात. चला, आपण इथे दर्शन घेऊन पुढे निघालो की इथे वेगवेगळ्या देवतांचे दर्शन आपल्याला होते. याच संजीवन समाधीच्या मंदिराच्या बाजूला नवीन एका मंदिराचे बांधकाम चालू आहे. त्यासाठी आपण इथे या ठिकाणी मदत करू शकता किंवा इथे काही देणगी देऊ शकता. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी उजव्या सोंडेचा गणपती या ठिकाणी आहे. बरेचसे गणपती हे डाव्या सोंडेचे असतात, परंतु इथं उजव्या सोंडेचा गणपती आहे. शनी मंदिर आहे, महादेव मंदिर आहे. चला तर मग इथे दर्शन घेऊयात. मंडळींनो, आपण या ठिकाणी आता गर्दी नसल्यामुळे डायरेक्ट दर्शनाला जाऊ शकतो, परंतु एकादश किंवा काही कार्यक्रम वगैरे असेल तर इथे पहा बारीला उभे राहून आपल्याला दर्शन घ्यावे लागते. चला तर मग आपण जाऊयात आत्माराम महाराज यांच्या दर्शनाला. मी इथे अनेक वेळा येत असतो. अनेक वेळा या ठिकाणी दर्शनाला आल्यानंतर मला महाराजांचे वेगवेगळे रूप पाहायला मिळाले. कधी महाराज जागे असतात तर कधी भजन म्हणत असतात, तर कधी झोपलेले असतात, तर कधी नुसते बसलेले असतात. जर महाराज भजन करत असतील तर ते आपलं भाग्य समजावं. मी अनेक वेळा या ठिकाणी आलो, परंतु त्यापैकी काही वेळाच मला या ठिकाणी महाराज भजन म्हणताना दिसले. आत्माराम महाराजांची या जागेवर गेल्या 25 वर्षापासून तपश्चर्या चालू आहे. म्हणजे 50 वर्षापैकी 25 वर्ष झाले महाराज या जागेवरती तपश्चर्या करत आहेत. त्यातील 25 वर्षे महाराजांनी तपश्चर्या कुठे केली हा देखील प्रश्न असेल. तर महाराजांनी जी काही तपश्चर्या आहे त्यातील बालवयातील 12 वर्ष तपश्चर्या ही महाराजांनी रानामध्ये शेतामध्ये उभे राहून केली. जवळपास 12 वर्ष म्हणजे एक तप महाराज या ठिकाणी तपश्चर्या करत होती. कुठे तर रानात. का बरे? तर महाराज हे बालब्रह्मचारी आहेत, म्हणून कोणाची सावली वगैरे पडू नये त्यामुळे महाराजांनी तपश्चर्या ही रानात केली. त्यानंतर महाराज इकडे आल्यानंतर महाराजांनी तुम्हाला ही जी जागा दिसती ह्या जागेवर महाराजांनी 12 ते 13 वर्षे बसून या ठिकाणी तपश्चर्या केली. आणि आता आपण या ठिकाणी पाहतोय तर या ठिकाणी महाराज गेल्या 24 ते 25 वर्षापासून तपश्चर्या करत आहेत. महाराजांची ही जी तपश्चर्या आहे, ही तपश्चर्या एकाच जागेवर बसून असल्यामुळे महाराजांचे तुम्ही जर केस पाहिले, आपण त्याला जटा म्हणू शकतो, हातापायांचे नखं पाहिले, दाढी पाहिली तर ही चांगल्या पद्धतीने या ठिकाणी वाढलेली दिसते. आणि त्यांची जी तपश्चर्या आहे, ह्या तपश्चर्येमध्ये त्यांची जी एकाग्रता आहे ती तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर ही जी महाराजांची जी मांडी आहे, ही मांडी त्यांनी जी घातली आहे ही गेल्या अनेक वर्षापासून तशीच आहे. एका जागेवर बसून अशा पद्धतीने त्यांची मांडी या ठिकाणी झालेली आहे. परंतु महाराजांचं देवाचं नामस्मरण कधीही चुकत नाही. एकादश असो किंवा काय असो, महाराज त्यांच्या गोड गळ्यातून या ठिकाणी भजन म्हणताना आपल्याला दिसतील. आता इतकं सगळं झाल्यानंतर आपण जर महाराजांकडे पाहिलं तर महाराज आपल्याला दैवी अवतार आहेत. मी तर म्हणेल महाराज देवच आहेत असं आपल्याला वाटतं. मित्रांनो, हे जे नामस्मरण आहे, हे नामस्मरण ते 50 वर्षापासून करत आहेत. त्यामुळे लक्षात घ्या, महाराज हे सामान्य व्यक्तिमत्व नसून एक देवाचाच अवतार आहेत हे सांगायला नको. या ठिकाणी एकादश असेल किंवा इतर वेळी भक्तमंडळीची प्रचंड गर्दी असते, अशा वेळी या ठिकाणी खिचडी खाण्यासाठी उपलब्ध असते, ती देखील मोफत. ज्याप्रमाणे तुम्ही शिर्डीला जेवण करता त्याच पद्धतीने इथे जेवणाची सुविधा आहे. इथे मोफत जेवण या ठिकाणी तुम्ही करू शकता. इथे मोफत जेवणासाठी आपल्यासारखे अनेक भक्तमंडळी या ठिकाणी अन्नदान करत असतात. ज्यांना त्यांच्या त्यांच्या परीने या ठिकाणी अन्नदान करतात. कोणी गहू देतं, कोणी ज्वारी देतं, कोणी तांदूळ देतं, कोणी कांदे, टमाटे, भाजीपाला, काहीही गोष्टी ज्यांना ज्यांना काही प्रत्यय आला असेल ते त्या त्या पद्धतीने या ठिकाणी मदत करत असतात. आणि त्यांच्याच मदतीतून या ठिकाणी कायम अन्नदानाचं हे छत्र या ठिकाणी चालू असतं. तुम्ही इथे कधीही येऊन जेवण करू शकता. इथे मोफत चहा आहे. इतकंच काय तर इथे चहासाठी लागणारं दूध देखील यांच्याच गोशाळेत आहे. म्हणजे इथे एक गोशाळा आहे, त्या गोशाळेतून ज्या गायी दूध देतात त्यातूनच हा चहा होतो. भक्तमंडळींना इथं राहण्याची सुविधा आहे. बरेच वारकरी या ठिकाणी या रस्त्यावरून येत असतात, त्यावेळेस इथे मुक्काम करत असतात. आणि मित्रांनो, इथे पैठणला जाण्यासाठी तुम्ही पाहताय तर इथे पैठणला जाण्यासाठी एक रथ आहे, पंढरपूरला जाण्यासाठी, पंढरपूरच्या यात्रेला जाण्यासाठी एक रथ आहे. तर असं हे दैवी स्थान म्हणजे मांदळी आणि आत्माराम महाराजांचं या ठिकाणी हे तीर्थक्षेत्र आहे. तर या तीर्थक्षेत्राला नक्की भेट द्या. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, काय वाटला कमेंट करून नक्की सांगा. याच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये.